Hey guys, welcome back to my channel with another new vlog. तर सर्वांना गुड मॉर्निंग. आता वाजलेत नऊ. आम्ही लवकर उठलेलो आंघोळ करायसाठी, कारण आमच्याकडे पाणी नाही आहे. आणि मम्मीने मला दिलेत बदाम भिजवलेले. सो पाऊस खूप पडतोय सकाळचा पण. आणि आज आमच्याकडे नाश्त्याला बनलेल्या आहेत इडल्या. सो आज इडलीचा नाश्ता आहे. सो व्लॉग बघत राहा कंटिन्यू, स्किप करू नका. तर मी बसली आहे टाइमपास करत इथे, टी व्ही बघते, पूर्वा ब्लॉग बघतीये जो मी आता पोस्ट केलाय तो. आणि ते लॅपटॉपवर बघ घेऊन बसली आहे मी, थोडं कट वगैरे करायचं होतं व्हिडिओ म्हणून. सो असं आहे. आणि मम्मी बनवते जेवण किचनमध्ये. ॲज युजल आज संडे आहे तर नॉनव्हेजच बनेल. तर नॉनव्हेजमध्ये बनत आहे मस्तपैकी, जसं मी तुम्हाला सांगितलं, बोंबील आणि कोळंबी आणली आहे पप्पाने. <laughs> दोनशेला चारच बोंबील आणले, मी तुम्हाला दाखवते. आणि ताई झोपली आहे, सकाळी लवकर उठली आहे म्हणून झोपले थोडा वेळ. अरे होईल थांब अजून. आणि हे बघा, फुल पियायचं पाणी इथे भरलंय. आणि इथे इथे बाकीचं म्हणजे पाणी जे लागतं यूजला ते आहे सगळं. सो इतकं पाणी भरून ठेवलंय मम्मीनी आहे ना, छोटं छोटं काहीच सोडलं नाही. बघा ग्लास सगळं सगळं भरून ठेवलंय.
नसल्या कोणाकडे भीक मागायचं, पाणी द्या पाणी द्या.
पाणी नसल्यावर कोणाकडे भीक मागायचं, पाणी द्या पाणी द्या, असं आहे.
ही हलकट सवय मला नाही.
आणि अरे यार, हे बघा, अरे इकडे ये.
तेच ना, आधी माझ
सो कंटाळा आलाय खूप.
आता इडली उरल्या तेवढ्या काय करायच्या?
अरे हा, सकाळी इडल्या बनवल्या कुठे?
हे काय
इडली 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 इडली
ती सॉफ्ट झाली बघ.
सॉफ्ट आहे. खाल्ली आहे मी एक इडली मगाशी.
आणि चटणी पण उरली,
येस, चटणी बनवली.
चटणी आणि भात.
बोलते मी चटणी आणि भात खायली यार. मला नाही आवडत इडली. आता इडली कधी आवडते? जेव्हा सांबार मम्मी बनवते तेव्हा.
तेव्हा अन्न असतो तेव्हा.
इडली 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 वडा इडली वडा.
अन्न की इडली, अन्न की इडली.
सो असं. आणि मच्छी आहे बघा. मम्मी खरं बोला, मम्मी इकडे पप्पाने किती मच्छी आणली?
काय अजून काय बघितलीच नाही, थांब बघते.
किती आणली आहे पण काय बोलली? आल्या आल्या आल्या
चार बोंबील आणले, दोनशे रुपये.
कितीला? दोनशेला चार बोंबील यार.
थांब थांब बघू तरी ताटात.
हे बघा आता इथे ताटात मम्मी काढ,
मला भाकरी भाजायची, मी नंतर साफ करणार, साफ करून आणलेत.
साफ केलंय.
थांब थांब, मीठ टाकून ठेवायचं.
बयार मला नाही खायचे, जा.
काय
मला नाही खायचे बोंबील. बघ ना कसे आणलेत.
तुकडे करून आणले.
अरे बोंबीलचे तुकडे केले आणि एक तर त्याच्यात मधून चीर पाडली आहे यार.
असू दे आता, हे बघ.
आणि कोलबी आणली, कोलबी. कोळंबीचं काय करणार? कोळंबीचा भात बनेल ऑर एल्स हे बनू शकतं कोळंबीचं सुक्क.
हम्म.
मला यार
आता आहे ना, याच्यात थोडंसं मीठ टाकून ठेवायचं.
या मग मीठ टाकतेय
एवढं असंच ठेवायचं मीठ टाकून. आता मी भाकऱ्या टाकून घेते.
का? मीठ का पाणी सुटल?
नाही, हुळण वास नाही त्याच्यामुळं.
हिवळान वासना आहेत म्हणजे शियार.
हिबळान हिवाण हिवाण तुम्हाला ऍक्च्युली कळणार नाही तो हिवळान.
सो आता मी जाणार आहे डीमार्टला, मला बॅग घ्यायची म्हणून.
हो.
काल मम्मी बॅग आणत होती पण यार मला नाही आवडली. मी आता स्कूलला नाही जात, मी कॉलेजला जाते, सो मला तशी वाली बॅग पाहिजे.
हम्म.
आणि ताई आणि पूर्वा बोलते की तू अशी हँडबॅग घेऊन जा, साईड पर्स, साईड पर्स घेऊन जा.
म्हणून तिला दम दिला काल आम्ही. तू ये स्वतः आणि स्वतः घे.
हा ना, तिथून मला व्हिडिओ कॉलवरून ओरडत होते उद्या अंकल, मम्मी आणि ताई, तू ये आणि स्वतः घे, समजलं ना किती नाटक आहे तुझं.
तू यायचं आणि तू घ्यायचं स्वतः.
मी बोलली जाऊ दे, मी फोनच कट केला. मी बोलली नको आणू, ठेव, डायरेक्ट कट.
ए चावल की रोटी करने की क्या पूछ उसको उसको.
येस चावल. येस. तर आमच्या तांदळाचा पिठाचा डब्बा आहे हा, आणि तांदळाचा पीठ मम्मीने घेतलाय कारण भाकऱ्या भाजणार आहे ती.
मला तर हाय भाकर, एक चपाती आणि एक भाकर हाय ज्वारीची.
तू तुझं बघ, आम्हाला तांदळाच्या भाकऱ्याच पाहिजेत,
अरे यार, मला नाही आवडत या तांदळाच्या भाकरी.
कारण ही साताऱ्याची आहे ना, मग तिला असं ज्वारीची भाकरी आवडते, म्हणजे एकदम असं दाबून खायचं.
ज्वारी. हा ना, नाही भरत माझं,
हे खाल्ल्यावर पोट नाही भरत ना. येस, पण आम्ही कोकणी माणसं, आम्हाला सवय आहे.
मला नाही आवडत.
कोकणी माणसं तांदळाची भाकरी, तांदळाची भाकरी, भात, भात खाल्ल्याशिवाय आमचं पोट भरत नाही बाबा.
हम्म हम्म
आम्हाला असं वाटतच नाही की आम्ही जेवलोय भात खाल्ल्याशिवाय.
उचकावणं.
<laughs> असं आहे. आणि बघू डीमार्टला जाऊ थोड्या वेळाने, मला बॅग घ्यायची म्हणून. इथे पण बघू,
ए तू डीमार्टला गेलीस तर का आपण काय पण तुम्हाला तर बघ.
काय नाही आणणार. <laughs> सो इथे मम्मी आता करतेय, बोंबील साफ करते. हे बघा.
हा ना, हे काय पानचटपणा करून आणला असा खोलून खोलून.
हा ना यार, हे बघ ना, मला नाही आवडत आम्हाला असं. आणि आम्ही चाललोय डीमार्टला, आम्ही चाललोय डीमार्टला.
हा.
सो चलो guys, let's go for DMart. And मी घातलाय हा टी शर्ट, खाली baggy jeans. So let's go now. So आम्ही आलोय डीमार्टला आणि आता आम्ही चाललोय वरती, कारण डायरेक्ट मला बॅग घ्यायची आहे, म्हणून विचार करते बॅग बघू इथे कशी भेटतेय. सो let's see नाव वरती जाऊन. आणि मी आफ्टर इयर्स म्हणजे खूप वर्षानंतर डीमार्टला आली आहे.
Bag साईडलाच राहिली तर टाइमपास करताय ते लोक. हे बघा, हे बघा.
मला वाटलं मी टोपी टोपी घालून
आणि हा बघा इथे बॅट घेऊन, त्याला काय पडलेलंच नाही मला बॅग घ्यायची त्याचं, नुसतं बॅट बघितली आणि पागल झालाय क्रिकेट खेळायला.
हे दर्शन, हे बघ.
आमच्याकडे कॅरी बॅग नाहीये म्हणून असं हातात कॅरी करावं लागतं.
बिल कुठे आहे?
कॅरी बॅग नाही आणली, हातात कॅरी करावं लागतं. खायला आलो ते तर घेतलं नाही, बट ठीक आहे.
चल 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 चल.
किती भारी वाटतंय.
काढलाय.
<laughs> थांब मला. सो आता मी घेतलेलं आहे जेवायला. आम्ही आलोय घरी आणि मी मस्त फ्रेश झाली आहे. मस्त कोळंबीचा रस्सा बनवलाय, तो घेतलाय. बोंबील फ्राय केलेत, इथे भाकरी आहे आणि याच्यात भात आहे. सो असं आहे आजचं जेवण दुपारचं.
आपण ब- भेंडीची पुरणपोळी कधी बनवलेला व्हिडिओ?
सो मी जेवून घेते आणि मग नंतर आपण बोलूया की मी काय घेतलेलं आहे ते मी तुम्हाला नक्कीच शेअर करेल, दाखवेल.
मला परवा मम्मीच्या घरी गेले त्यावेळी विचारलं.
सो फटाफट फटाफट खाऊन घेते, नंतर भेटूया.
मी गेलेली सोमवारी भेंडी बनवलेली.
सो मी झाली आहे परत फ्रेश, झोपलेली फ्रेश झाली आहे. आता मी चालली आहे खाली. ॲक्च्युली मला हे कपडे द्यायचे आहेत, सो इस्त्रीला कपडे द्यायचे आहेत. आमची इस्त्री खराब झाली घरची गाईज. त्या दिवशी मी फर्स्ट डे ऑफ कॉलेज आणि इतका बकवास ना, सकाळ सकाळी इस्त्री करते आणि इस- इस्त्रीचा असा एकदम आवाज आला ना, असं बूम. <laughs> मम्मा बोलली लवकर इस्त्री बंद कर. फटाफट इस्त्री बंद वगैरे केली आणि नंतर मग मला माझा डिसिजन चेंज करावा लागला कपडे घालायचा. मग मी पप्पाचा टी शर्ट घालून गेलेली फर्स्ट डे. काय दिसत होती यार. <laughs> असं काही नाही आहे. सो मी आता कपडे इस्त्रीला द्यायला चालली खाली आणि नंतर मग घरी येईन. नंतर मग बॅग बघायला जाईल, कारण बॅग घेतलीच नाही. ठीक आहे, सो let's go.
तर गाईज मी आणि ताई मस्तपैकी पावसात भिजून आलो येताना. आम्ही गेलेलो, ए आवाज कमी कर ना. आम्ही गेलेलो खाली, ताईला क्रॉक्स घ्यायचे होते पण काय भेटले नाही आणि त्याच्या जागी तिने एक कुर्ता घेतला नवीन. सो येता येता आणि इतका पाऊस चालू झाला ना, येता येता आम्ही फार विचार केला की थांबू. थांबलो आम्ही पाच मिनटं, पण आम्ही बोललो आता राहू दे, जास्त थांबलो की थांबणार पण नाही पाऊस. नेमकं आम्ही अर्ध्या रस्त्यात आलो आणि तेव्हा पाऊस थांबला. आम्ही भिजत भिजत आलो. सो असं आहे. आणि आता आम्ही जेवायला बसलोय. दुपारचंच जेवण आहे आणि मस्तपैकी चिकन बिर्याणी आहे जी ऑर्डर केली आज.
मम्मी काय करतेस?
आणि मम्मी आहे ना इडली, इडली आहे ना इडली ती फ्राय केली आहे. तुम्हाला दाखवते थांबा. बघा, ॲक्च्युली ही इडली उरलेली, सो ती कट केली आहे मस्त आणि सॉस वगैरे टाकून फ्राय केली आहे. सो असं आहे. आणि मम्मी आता जेवायला वाढते. गाईज मी घेतली आहे बिर्याणी आणि आमच्याकडे चालू आहे टी व्हीमध्ये सिरियल चालू आहे ते बघा इथे. आणि मस्त बिर्याणी खातोय, बिर्याणी. सो माझं झालेलं आहे जेवण. काहीतरी केलं म्हणून हसताय ते लोक. सो गाईज जेवण झालेलं आहे आणि हे डस्टबिन बॅग आहेत ना ते पूर्ण ओपन झालेलं ते रील, तर ते मी फोल्ड करत बसली आहे, इथे उभी आहे. आणि आपल्याला एक कमेंट आलेली की पप्पा काय म्हणजे पप्पांचं काय करतात वगैरे. सो पप्पा बिल्डरच्या लाईनला आहेत. सो असं आहे. आणि आपल्याला एक कमेंट केलेली सी सी ए रवींद्र दादा असं करून त्यांचं नाव आहे, की कुठे ॲडमिशन वगैरे घेतलं. तर सॉरी दादा, मी सांगू नाही शकत कुठे ॲडमिशन घेतलं आहे ते. सो असं आहे, बट चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घेतलेलं आहे आणि असं होतं. सो आजचा दिवस असा गेला माझा आणि पावसात भिजलो म्हणून मजा आली, कारण मला खूप आवडतं पाऊस आणि भिजायला पण. सो जेवण झालं आहे मस्तपैकी. आज मी खूप छान छान जेवण जेवली. जसं की सकाळ सकाळी तर मी इडली खात नाही जास्त, सो मी ते तर खाल्लं नव्हतं. पण दुपारी मस्तपैकी कोळंब्या होत्या आणि बोंबील होते, चपाती नाही भाकरी होती मस्त तांदळाची आणि भात होता. सो ते खाल्लेलं. आणि आता संध्याकाळी पण सुंदर असं जेवण होतं, चिकन बिर्याणी ऑर्डर केलेली ती खाल्ली. So as usual chicken biryani जास्त आवडते. सो तुम्हाला पण आवडते का चिकन बिर्याणी ते कमेंट करून सांगा. आणि ब्लॉग कसा वाटला ते पण नक्की कमेंट करा, विसरू नका कमेंट करायला. मला खूप आवडतं तुम्ही लोक कमेंट करता ते, इतकं खूप सारं प्रेम देता. हे इकडे ये.
मग जा, चल झोप. <laughs> अरे तिला बोलवलं इकडे, ती बोलते नाही चल मी आता झोपते.
हा ना,
ॲक्च्युली साडे अकरा झाले, ताई भांडी घासतीये म्हणून मी बसली आहे इथे.
आज लय लेट झालं मी ते.
आज लेट झाला, आज उद्या अंकल आलेले आमच्याकडे. सो असं आहे. आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.
ए, नवीन फोन कुठं आहे? हा.
भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय, काळजी घ्या आणि पावसात भिजू नका तुम्ही पण. अरे <laughs> बाय गाईज.